आज अखिल भारतीय बळीराजा संघटनेची बैठक पार पाडण्यात आली. त्यावेळी अनेक कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना नियुक्तीपत्रक देण्यात आले. या बैठकीदरम्यान अनेक घोषणा केल्या करण्यात आल्या. काय घडलं आहे, कोणाला नियुक्ती दिले बघूया.
गणेश बोबडे पैठण तालुका संघटकपदी त्यांची नियुक्ती झाली आहे. तसेच गंगापूर अध्यक्ष तालुका संतोष गिरी म्हणून त्यांची नियुक्ती आम्ही केली आहे. फुलंब्री तालुका अध्यक्ष म्हणून लक्ष्मण काकडे यांची नियुक्ती, लक्ष्मण कापसे यांची नियुक्ती आम्ही केली आहे आणि जिल्हा कार्याध्यक्ष म्हणून संतोषजी धाडगे यांची नियुक्ती केली आहे व संभाजीनगर तालुका अध्यक्ष म्हणून तालुका संघटक म्हणून रामूकाका पठाडे यांची नियुक्ती झाली आहे. आज मी अखिल भारतीय बळीराजा संघटनेच्या वतीने सर्व पदाधिकाऱ्याचे मनापासून स्वागत करतो, हार्दिक अभिनंदन करतो आणि पुढील कार्यात भरभरून अशा शुभेच्छा देतो आणि इथं थांबतो.
आवाज नाही का?
शेतकऱ्यांची कर्जमाफी, शेतकऱ्याची कर्जमाफी
शेतकरी संघटनेची अ, बैठक पार पाडण्यात आली आहे. अनेक अ, पदाधिकारी नवीन नियुक्ती सुद्धा केलेली आहे आणि शेतकऱ्यांच्या पीक विम्याची मागणी असेल, शेतकऱ्यांचे प्रश्न गंभीर होताना दिसत आहेत. याच धर्तीवर शेतकरी अ, संघटना जी बळीराजा शेतकरी संघटना आहे त्यांच्या पदाधिकाऱ्यांची आज बैठक पार पडली. नेमकं काय घडले आपण जाणून घेणार आहोत. काय सांगा?
शेतकरी कर्जमाफी संदर्भात आज आम्ही पुढील आंदोलनाच्या नियोजनासंदर्भात काही नियुक्त्या आणि नियोजनासंदर्भात आम्ही आज जी बैठक घेतली, त्या बैठकीमध्ये येणाऱ्या आठ तारखेला आम्ही कलेक्टर ऑफिस आणि कलेक्टरला आणि विभागीय आयुक्तांना यांना तीव्र निदर्शने करून निवेदन देणार आहोत. त्यानंतर पुढच्या आठ पंधरा दिवसामध्ये जर सरकारने काही निर्णय घेतला नाही तर आम्ही अखिल भारतीय बळीराजा संघटनेवरच्या वतीने मुंबई येथे आझाद मैदानावर आमरण उपोषण करणार आहोत.
आज अ, नेमकं किती जणांची पदा अ, नियुक्ती झालेली आहे आणि कोणकोणते पद दिले?
आज आता भरपूर एक दहा पंधरा जणांचे नियुक्त्या केलेल्या आहेत. त्याच्यात काही मराठवाड्यावर पद दिलेले आहेत, काही जिल्ह्यावर दिलेले आहे, काही तालुक्यावर दिलेले आहेत, प्रदेशवरचे पण काही एक दोन नियुक्त्या आहे. बाकी काय सर्व नावं घेणं काही योग्य आणणार नाही.
म्हणजे आता जो प्रतिसाद तुम्हाला शेतकऱ्यांकडनं भेटतो आहे तर त्या प्रतिसादाचं एक फेड म्हणून तुम्ही काय करणार?
या आंदोलनाच्या रूपाने माझ्या मायबाप शेतकऱ्यांसाठी आतापर्यंत तुम्ही मला परत प्रश्न विचारले की बा संघटना झाल्या, हे झालं, ते झालं. संघटना नक्कीच झाल्या, परंतु तेथे शेतकऱ्याचा वापर करून घेण्यात आला आणि शेतकऱ्याच्या शेवटी हे सत्तेत सामील होऊन शेतकऱ्याच्या तोंडाला यांनी पानं पुसली. परंतु आम्ही आता सर्वसाधारण शेतकरी, आम्ही सर्व शेतकऱ्यांची मुलं, शेतकऱ्यांच्या मुलांनी आता हा हातात घेतलेला हे आहे पर्याय आहे. त्यामुळे आम्ही शेतकऱ्याचंच काम करणार आणि शेतकऱ्याला न्यायच मिळू देणार.
अ, निश्चितच आपल्यासोबत नवीन पदाधिकारी सुद्धा आहेत ज्यांची आज नियुक्ती झाली, काय सांगा?
मी रामेश्वर पठाडे, तालुका संघटक, माझी नियुक्ती झाली आहे. मी सतत आपण बी बघत आहात, शेतकऱ्यासाठी, शेतमजुरासाठी, गोरगरिबासाठी अहोरात्र झटत आहोत आणि बारा बारा तेरा तेरा दिवसाचे आपण उपोषण बी केले स्वतः लोकांसाठी. तर आता माझा शेतकरी बळीराजा संकटात आहे, त्यासाठी आपण प्रयत्न करू असे.
बरं, तुम्ही काय सांगाल का?
मी मराठवाडा अध्यक्ष अखिल भारतीय बळीराजा संघटना म्हणून माझी नियुक्ती झाली आहे आणि या विश्वासाला तडा न जाऊन देता समस्त मराठवाड्यामधल्या तमाम शेतकरी, कष्टकरी, कामगारासाठी, सुशिक्षित बेरोजगारासाठी, वयोवृद्धासाठी, माझ्या माता भगिनीसाठी हा अखंड दीप प्रज्वलित करून शेतकऱ्यांचे तमाम प्रश्न जे असतील, आज आम्ही शेतकरी कर्जमाफीचा मुद्दा हाती घेतला आहे. आमचे आदरणीय संस्थापक अध्यक्ष निवृत्ती पाटील डक यांच्या मार्गदर्शनाखाली व आमचे प्रदेश अध्यक्ष महाराष्ट्र राज्याचे सोळंके पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आज आम्ही हा लढा तीव्र स्वरूपाचं निवेदन देऊन आणि कलेक्टर ऑफिस व विभागीय आयुक्त कलेक्टर ऑफिस समोर निदर्शने करणार आहोत आणि एक सात आठ दिवसाचा अल्टिमेट देऊन त्यानंतर मुंबई मंत्रालय किंवा आझाद मैदान या ठिकाणी आमरण उपोषणाच्या स्वरूपामध्ये जोपर्यंत कर्जमाफी करत नाही तोपर्यंत अखंड आमचं असं उपोषण आम्ही करण्याचं ठरवलं आहे.
काल गंगापूरमध्ये तहसील कार्यालयात शेतकऱ्यांनी पीक विम्यासंदर्भात निवेदन देण्यात आलंय आणि आंदोलन करण्यासाठी अनेक शेतकरी एकत्र येत आहेत. तर पीक विम्यासंदर्भात तुम्ही काही आंदोलन करणार आहे?
शंभर टक्के शेतकऱ्यांचे जे बी काही प्रश्न असतील, पीक विम्याचा प्रश्न असेल, कर्जमाफीचा प्रश्न असेल, अनेक अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या शेतकऱ्यांच्या शेतीशी, शेतकऱ्यांशी, कष्टकऱ्यांशी, कामगारांशी संबंधित सर्वच प्रश्नाला सोडण्यासाठी आमची संघटना ही निश्चितच काम करेल.
अं, काही शासनाला निवेदन वगैरे दिलंय का तुम्ही?
हो, उद्या आहे का उद्या आम्ही शासनाला कर्जमाफीच्या, शेतकरी कर्जमाफीच्या संदर्भातलं निवेदन आम्ही देणार आहोत.
मी सध्या संस्थापक अध्यक्ष डक साहेबासोबतच आहे अखिल भारतीय बळीराजा संघटनेत. पदाचा विषय म्हणजे संघटना तर जवळच्या असल्यामुळं पदाचं अं, होईलच एक दोन दिवसात क्लिअर. पण शेतकऱ्याच्या न्याय हक्कासाठी अखिल भारतीय बळीराजा संघटना ही रस्त्यावर उतरणार. आता अनेक शेतकरी संघटना महाराष्ट्रात काम करताय, पण सगळ्या संघटना या सत्तेत अं, म्हणजे सत्तेला चिटकल्यामुळं शेतकऱ्याला त्या संघटनेकडून न्यायाची अपेक्षा राहिलेली नाही. म्हणून आम्ही सर्वसामान्य शेतकऱ्याचे मुलं म्हणून या ठिकाणी अखिल भारतीय बळीराजा शेतकरी संघटनेची अं, स्थापना या ठिकाणी आमचे संस्थापक अध्यक्ष डक साहेब यांनी या ठिकाणी अं, संघटनेची स्थापना केली. त्या माध्यमातून सर्वसामान्य शेतकऱ्याला आणि सुशिक्षित बेरोजगार तरुणांना या ठिकाणी न्याय मिळवून देण्यासाठी आम्ही या ठिकाणी रस्त्यावर उतरू. आणि आता येत्या आठ तारखेला जिल्हाधिकारी आणि विभागीय आयुक्त यांना निवेदन देऊन जर आठ दिवसात जर कुठल्याही प्रकारचे दखल घेतली नाही तर येत्या आठ दिवसात मुंबई मंत्रालय असेल किंवा मग अरबी समुद्रात या ठिकाणी आम्ही मोठ्या स्वरूपाचं आंदोलन या ठिकाणी उभा करू.
नमस्कार, मी ज्ञानेश्वर काकडे, जिल्हा सचिवपदी माझी नियुक्ती झालेली आहे. बळीराजा संघटनेत आम्ही जे काही अ, शेतकऱ्यांनी आश्वासनं दिले होते बळीराजाला की आम्ही तुमची कर्जमाफी करू, वीज बिल माफ करू, पण त्यातलं कोणतंही अ, जे दिलेले वचन त्यांनी काही मोडलेलं आहे. आणि आता म्हणतात की कर्जमाफी करण्याकरता त्या आमच्याकडे पैसे नाही. आणि आगो- मग मला आमचा सवाल आहे, अजित पवार साहेब, तुम्ही का नशा पाणी करून झोपेत होते काय? तुम्हाला त्यावेळेस लक्षात आलं नाही आणि आता तुमच्या लक्षात आलं आपल्याकडे पैसा नाही, म्हणून आम्ही आता त्यांच्या अ, भूलतापांना, शेतकऱ्याला भूलतापा दिल्या आणि सत्ता स्थापन केली, पण आम्ही हे चालून देणार नाही. आणि आता आम्ही टोकाची भूमिका घेऊन जोपर्यंत शेतकऱ्याला कर्जमाफी मिळत नाही तोपर्यंत आम्ही स्वस्त बसणार नाही. अनेक आंदोलनं करू, पण कर्जमाफी शेतकऱ्यांना मिळवून देऊ, एवढीच आम्ही ग्वाही देतो.